तसा साधा कालवलेला दहीभात रोजच्या जेवणातही छानच वाटतो, पण उन्हाळ्याच्या दिवसात एका खास पद्धतीने केलेला दहीभात तृप्ती देतो. चला पाहूया कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हा खास दहीभात करण्यासाठी आपल्याला फारसं काही वेगळं साहित्य लागत नाही. सगळ्यात आधी आपण साधा भात करू. त्यासाठी हा मी एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलाय, तो दोन तीनदा धुवून घेऊया. साधा भात करण्यासाठी याला मी रोज दुप्पट पाणी वापरते, पण दहीभातासाठी आपण यात तिप्पट पाणी घालू. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालू. तांदूळाचं भांडं त्यात ठेवून कुकर आधी मोठ्या गॅसवर ठेवू. एक शिट्टी झाली की गॅस बारीक करू. बारीक गॅसवर दोन तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करू. कुकरच्या एकूण तीन चार शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद केला होता. आता कुकरची वाफ जिरली आहे, आपण कुकर उघडूया. हे पहा, अगदी आपल्याला पाहिजे तसा छान मऊसर भात झालाय. आता हा भात आपण थंड होण्यासाठी असा झाकून ठेवू. अर्धा एक तास झालाय, भात छान थंड झालाय. हे बघा, भात असा छान मऊ व्हायला पाहिजे. दहीभात करण्यासाठी असं ताजं घट्ट दही आपण वापरणार आहोत. एक वाटी तांदूळाच्या भातासाठी साधारण दीड दोन वाट्या दही पुरेसं होतं. या दोन तीन दह्याच्या मोठ्या कवड्या आपण घातल्या आहेत. आता यात एक दोन टेबलस्पून ताजी साय आणि पाऊण वाटी दूध घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मला आत्ता कॅमेराही ऑपरेट करायचा आहे, म्हणून मी हे कालवण्यासाठी चमचा वापरतीये, नाहीतर हाताने कालवलेल्या दहीभाताला वेगळीच चव येते. भात थोडा कोरडा वाटतोय, आपण यात अजून थोडं दही दूध घालून कालवून घेऊया. दही दूध कमी पडलं तर भात काळसर दिसतो. भात पांढरा शुभ्र दिसणं ही दही दूध पुरेसं झाल्याची खूण आहे. आपण आता यात अर्धा पाऊण टीस्पून किसलेलं आलं घालूया, मीठ घालू.
किंचित साखर घालून मिक्स करू. एवढ्या प्रमाणात दहीभातात घातलेलं आलं तब्येतीसाठी तर चांगलं असतंच, पण यामुळे चवही छान येते. असा दहीभात बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. मला सांडगी मिरची घालून केलेला दहीभातही खूप आवडतो. नंतर कधी तीही रेसिपी मी दाखवीन. आता आपण भात पाच दहा मिनिटं झाकून ठेवूया. तुपाची फोडणी हे या दहीभाताचं वैशिष्ट्य आहे. पॅनमध्ये दीड दोन टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की मोहरी आणि जिरं घालू. चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता घालू. लगेच पाव टीस्पून उडदाची डाळ घालून परतून घेऊ. एखादी मिरची घालू. उडदाची डाळ किंचित लालसर होईपर्यंत परतूया. या फोडणीची खूप मस्त चव लागते. आता आपण तीन चार काजूचे छोटे तुकडे फोडणीत घालून गॅस बंद करू. या कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये गॅस बंद असतानाही फोडणी गरम राहते. त्यात काजू असे छान लालसर होतात. आता फोडणी थोडी कोमट झाली आहे, ती आपण भातावर घालून घेऊ. आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर घातली की आपला चविष्ट दहीभात तयार आहे. आता दहीभात थोडा मिक्स करून ठेवू. एवढ्या प्रमाणात पाच सहा वाट्या भात तयार होतो. दहीभात परफेक्ट होण्यासाठी या काही कांचन बापट रेसिपीजच्या टिप्स लक्षात ठेवा. दहीभातासाठी मऊसर भात करून घ्या, म्हणजे तो छान मिळून येईल. या पद्धतीने केलेला दहीभात बराच फुगतो, त्या अंदाजाने तांदूळ घ्या. भातासाठी फार आंबट दही वापरू नका, फार जास्त आंबट दहीभात खाल्ला जात नाही. भात जास्त गरम असताना त्यात दूध दही घातलं तर तो लवकर आंबतो. यासाठी भात थंड झाल्यावरच त्यात दही दूध घाला. फोडणीसाठी शक्यतो तूप वापरा. भातात थोडी साय नक्की घाला, त्यामुळे दहीभाताला मस्त चव येते. यात वापरलेली उडदाची डाळ आधी छान कुरकुरीत लागते. कालवलेला भात तसाच ठेवला तर ती हळूहळू मऊ होते. अशी डाळ दाताखाली आलेली आवडत नसेल तर डाळ कमी वापरा. फोडणीत उडदाची डाळ घालण्याऐवजी नंतर भातात भिजवलेली हरभरा डाळही घालता येईल. जेवायच्या फार आधी भात करून ठेवला तर तो फुगून कोरडा होत जातो. असं झालं तर वेळेवर मग त्यात दूध घालून सरसरीत करून घ्या. अगदी साधा सोपा पदार्थ आहे, पण अशा बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवून केल्या तर चवीला अप्रतिम लागतो. नक्की करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.